SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तरुण पिढी तरी त्या परदेशातल्या सगळ्या ह्याच्यावर भुरळ म्हणजे त्यांना भुरळ पडते की अरे हे वापरले प्रॉडक्ट्स म्हणजेच आपलं स्किन खूप छान होते, आपले केस खूप छान होतात. तर आपल्याकडचं जे एरंडेल तेल आहे त्याचा इतका सुंदर वापर होतो या एरंडेल तेलाचा, म्हणजे सौंदर्य प्रसाधनासाठी, की तुम्हाला बाहेरच्या परदेशातल्या कुठल्याही प्रॉडक्टची गरज पडणार नाही. एरंडेल तेल आहे ते आपल्या पूर्वी बघा प्रत्येक घरामध्ये एरंडेल तेल असायचंच असायचं. हे आपल्याला माहिती आहे की आपल्या लहानपणी तरी, आता काय करतात आजकालच्या मुली आपलं ते मेडिकलमधनं लॅक्झॅटिव्ह आणतात, लहान मुलांना देतात, त्यांना मग आपलं शी वगैरे होते. पण आपल्या लहानपणी तरी आपल्या आईवडिलांनी, म्हणजे मला तरी आठवतं की आपल्या आईवडिलांनी आपल्याला अगदी गरम गरम त्या पाण्यामध्ये, नंतर थोडंसं मोठं झाल्यावर चहामध्ये एरंडेल, म्हणजे हा वर्षातनं एक 2-3दा केलेला कार्यक्रम आहे असं आठवतं आहे मला. तर हे जे एरंडेल तेल आहे ते सौंदर्य प्रसाधनासाठी अत्यंत उपयोगी आहे आणि अगदी खूप कमी लागतं. तुम्ही म्हणजे त्याचा जो घट्टपणा आहे की नाही तर तो खूप कमी लागतो. तर तुम्ही प्रत्येक जणींनी अगदी म्हणजे आपल्या वयाच्या प्रत्येक जणींनी एरंडेल तेल घरामध्ये ठेवा. पूर्वीचे लोक ठेवायचेच ठेवायचे, पण आता आपण थोडंसं म्हणजे थोडं काय करतो आपण थोडंसं सुटसुटीत करायला बघतो. तर एरंडेल तेल हे घरामध्ये ठेवा. एवढी एक बाटली आहे ती खूप दिवस चालते, कारण खूप घट्ट असतं त्याचा जो आहे. पोटात घ्याच तुम्ही, म्हणजे एक ज्याला ह्याचा त्रास आहे कॉन्स्टिपेशनचा, म्हणजे बद्धकोष्ठतेचा, त्यांनी अगदी एक आठवड्यातनं गरम पाण्यामध्ये एक अर्धा चमचा तुमच्या रोगाच्या तीव्रतेप्रमाणे तुम्ही त्या कॅस्टर ऑइलचं म्हणजे एरंडेल तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता थोडंसं सौंदर्य प्रसाधनाकडे वळते की एरंडेल तेलाचा हे औषधी गुणधर्म आहे, हे अँटीऑक्सिडंट असल्यासारखं आहे. म्हणजे ज्यांची त्वचा रुक्ष होते की नाही, म्हणजे कोरडी पडते बघा वयाप्रमाणे, तर त्यांनी एरंडेल तेल रात्रीच्या वेळेस अगदी थोडंसं लागतं, थोडं कोमट करून घ्या आणि आपल्या त्वचेवर त्या असं चोळा की त्यांनी जो आपल्या वयाप्रमाणे आलेला जो रुक्षता, शुष्कपणा असतो किंवा असे बघा बरेच जणांना असे त्वचेवर असे ना क्रॅक पडले, म्हणजे आपल्या अगदी मातीला कसे असतात की नाही, म्हणजे शेतजमिनीला कसे असे तडे तडे गेले जातात, तसे बरेच जणांना पडलेले दिसतात. तेव्हा तुम्ही एरंडेल तेल अगदी छानपैकी थोडंसं कोमट करा आणि छानपैकी ह्याच्यामध्ये त्वचेमध्ये जिरवा थोडासा. त्याला तुम्हाला जर त्याच्यात त्या वासाचं जर हे होत असेल तर त्याच्यामध्ये लव्हेंडर तेलाचे एक थेंब टाकायचा. अगदी छोटे छोटे इसेन्शियल ऑइल ह्या मिळतात की त्या वासाने तुम्हाला मग छान वाटेल आहे आणि तुम्ही ते त्वचेमध्ये छानपैकी जिरवा. कारण साधारण काय होतं, पण आपली मेनोपॉज नंतर स्किन आपली कोरडी पडते, तर ह्या कोरड्या म्हणजे कोरडी पडू नये म्हणून मग तुम्ही थोडंसं या त्वचेचं म्हणजे एरंडेल तेलाचा वापर करा. त्वचा अगदी त्याला छानपैकी ॲब्सॉर्ब करते, शोषून घेते. तर तुम्ही नक्की एरंडेल तेल आपल्या त्वचेसाठी, त्वचेची काळजी म्हणून घ्यायचं आहे बरं का. तसंच केस, मी तर तुम्हाला सांगितलं होतं की केसांसाठी तर अगदी सगळेजण पॉझिटिव्ह असतात, म्हणजे मी पण त्याच्यामध्ये. तर केसांमध्ये केस जेव्हा हे होतात, गळायला लागतात, तर तुम्ही एरंडेल तेल, त्याच्यात थोडंसं खोबरेल तेल आणि एक रोजमेरी तेल, मी तुम्हाला नाव लिहून देते, रोजमेरी तेल हे इसेन्शियल ऑइल आहे. बघ, हे ह्याच्यात मी दाखवते तुम्हाला. हे पाय, एवढं अशी बाटली मिळते ही रोजमेरी तेलाची पाय, अशी ही रोजमेरी तेलची बाटली. हां, तर ह्याच्यातले अगदी 2 ते 3 थेंब टाकायचे आणि ते तुम्ही केसाला लावा. म्हणजे हा मी प्रयोग केलेला आहे म्हणून सांगते तुम्हाला छाती ठोकपणे की असं केसांच्या मुळाला तर आपले केस परत जे गेलेले आहेत ते परत येतात. कारण बऱ्याच जणांना आता कसं होतं, मेनोपॉजनंतर केस वृक्ष होतात आणि केस गळायचं प्रमाण वाढलेलं असतं, तर ह्या रोजमेरी तेल आणि एरंडेल ह्या सुंदर कॉम्बिनेशननी परत केस येतात. अगदी मी माझ्या अनुभवानं सांगते. फक्त थोडंसं आपल्याला त्याला सातत्य ठेवायला लागतं, कारण एरंडेल तेल थोडंसं बिळबिळीत असतं आणि मग रोजमेरी तेलाच्या वासाने आपल्याला एकदम आपल्या मेंदूला खूप छान वाटतं, म्हणजे खूप तरतरी छान मिळते. तर तुम्ही एरंडेल तेल केसासाठी सुद्धा वापरा. मी स्पेशली काय सांगते माहिती आहे का, की आपल्या ह्या सौंदर्य प्रसाधनामध्ये कितीतरी ठिकाणी एरंडेल तेल वापरलेलं असतं, आपल्याला त्याचं कळत पण नाही. परदेशात आपल्या हे एरंडेल तेल इतक्या प्रॉडक्ट्समध्ये वापरतात. तुम्ही कुठलेही आणलं ना तर त्याच्यावरचे वाचा, कॅस्टर ऑइल वगैरे म्हणतात आणि आपल्याही इथे वापरतात त्याच्यामध्ये बऱ्याच कॉस्मेटिक्समध्ये. तसंच आपल्या बायकांची एक समस्या असते बघा, मासिक पाळीची, मुलींची, तुमच्याकडे कोणी तरुण मुली असतील किंवा सुना असतील ज्यांना मासिक पाळीचा त्रास होत असेल, त्यांनी अगदी रात्रीच्या वेळेस त्यांच्या नाभीमध्ये एक 2-3 थेंब जर कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेल तेल टाकलं आणि थोडंसं तिथे हे केलं, असं हळूवारपणे मसाज केला तरीसुद्धा त्यांना आराम पडू शकेल. तर असं हे इतकं बहुगुणी तेल आहे. तसंच किती जणांना आमवात असतो, संधिवात असतो, हाडांचे आजार असतात, तर त्यांनी रोज अगदी रोजसुद्धा घेतलं तरी चालेल. पण ते कसं घ्यायचं, तर आपली आपण भाकरी करतो की नाही ज्वारीची किंवा बाजरीची, त्याच्यामध्ये थोडंसं त्याच्यामध्ये घाला, अगदी म्हणजे अर्धा चमचा पाव चमचा तुमच्या शरीराला झेपेल एवढं. कारण काय होतं ह्याच्याने थोडंसं सारक पण असतं, म्हणजे खूप जर घेत झालं तर काही वेळेस लूज मोशन होऊ शकतात. तर थोडंसं घाला आणि त्याची भाकरी बनवा, जेणेकरून या एरंडेल तेलामध्ये एक असा घटक आहे की तुमच्या आपल्या बघा हे जे सांधे असतात, जसं आपल्या कुठल्याही इंजिनाला किंवा कुठल्याही यंत्राला वंगणाची गरज असते, तसं आपल्या सगळे जे सांधे आहेत की नाही, या सांध्याला वंगणाची गरज असते. तेव्हा आपल्या हे कॅस्टर ऑइल जे आहे, एरंडेल तेल जे आहे, ते इतकं प्रभावी वंगणाचं काम करतं. तर तुम्ही तुमच्या कंबरदुखीमध्ये, हाडांचे जे आजार आहे, संधिवात आहे, आमवात आहे, परत आपलं स्पॉन्डिलायटिस आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही एरंडेल तेलाचा वापर करू शकता. आणि परत एकदा सांगते की तुमचे जर भुवयासुद्धा सौंदर्य ह्याच्यामध्ये थोडंसं काही जणांच्या भुवया विरळ होतात, तर अगदी थोडंसं अगदी हसं बोट घाला आणि रोज रात्री थोडंसं असं असं जर त्या भुवयांवर फिरवलं तरीसुद्धा परत तिथे नवीन केस उगवतात आणि तुमचे केस जे आहे ते तिथले वाढीला लागतात आणि भुवया छान दाट होऊ शकतात. तर असं औषधी उपयोग आणि कॉस्मेटिक असं हे बहुगुणी एरंडेल तेल तुम्ही घरी नक्की तुमच्या जवळ ठेवा, कायम ठेवा, कारण खूप काही ते महाग नाही, एवढी एवढी बाटली असते आणि ती खूप काही महाग नाही, तर तुमच्याही कायम संग्रही असू दे. आणि त्याच्याचबरोबर मी जे सांगितलं की रोजमेरी तेल आणि लव्हेंडर तेल. आता काय होतं आपल्याला या वयाला मग ते कुठल्या तरी पावडरी आणा किंवा कढीपत्ता आणा, जास्वंद फुलं आणा, त्याची चटणी बनवा वगैरे, हे थोडंसं कटकटीचं वाटतं, म्हणजे वयाप्रमाणे थोडंसं ते करायला नको वाटतं. मग त्याच्यापेक्षा एरंडेल तेल घ्या, त्याच्यात हे रोजमेरीचे 2-3 ड्रॉप्स टाका, छानपैकी केसाच्या मुळांना असं छान चोळा की तुमचे केस वाढीला लागतील. हे मी माझ्या स्वानुभवावरनं सांगते आहे, नक्की करून बघा. हां, एरंडेल तेलचा वापर मात्र थोडा सांभाळून करा लहान मुलांच्या बाबतीत, की थोडंसं ते सारक असतं की नाही, तर थोडंसं त्यांच्या कोठ्याला झेपेल एवढंच तुम्ही त्यांना एरंडेल तेल सुरुवातीला देऊन बघा, नाहीतर काही वेळेस जास्त प्रमाणात हे होऊ शकतं, लूज मोशन होऊ शकतं. तसंच हे एरंडेल तेल कुठल्याही गर्भवती स्त्रीनी घेऊ नका. अगदी मी ठळक म्हणजे बाह्य उपचारासाठी ठीक आहे, पण पोटामध्ये घेऊ नका. ही अगदी म्हणजे माझी म्हणजे टीप समजा की कुठल्याही गर्भवती म्हणजे प्रेग्नंट बाईनी कुठल्याही एरंडेल तेल पोटामध्ये घ्यायचं नाही. कारण पूर्वीच्या काळी माहिती आहे का की सीझर होऊ नाही वगैरे, म्हणजे तेव्हा सगळे असेच उपाय करायचे ना, म्हणजे आपले जे हातातले उपाय आहे, तर ज्यांना कळा सुरू म्हणजे प्रेग्नंट बाईला कळा सुरू होण्यासाठी सुद्धा एरंडेल तेल, म्हणजे तिला जर तिचे दिवस जर भरले असतील आणि तिला कळा जर सुरू करायचे असतील तर बरेच जण एरंडेल तेल तिला द्यायचे आणि मग त्याच्यामुळे तिला कळा सुरू व्हायच्या. तर अगदी लक्षात ठेवा की प्रेग्नंट बाईने अजिबात एरंडेल तेल पोटात घेऊ नका. तुम्ही केसाला लावा, त्वचेला लावू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.